खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झाले, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य आहे ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात तर मी तुमच्या बाजूने आहेत. मस्साजोग केज तालुका हा बाबाला मानणार आहे. अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेलं आहे. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढं.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जी ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे.
अमोल, थोडं मागे ना, थोडं मागे ना.
फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाही आहेत, पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद करतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये. आता सगळे चाचाने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा अण्णा मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतात? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील.
हे हात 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 थोडंसं इथून मागे मागे. न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहे, माझं हालायला लागले लई. हे धर.
न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कुणी जातीवादी म्हणत असेल तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या. पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे, अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी, तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे. त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील का न्यायाच्या भूमिकेत? नाहीत येणार. तर ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातले नव्हे तर सगळ्या बाहेरचे, हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत, त्यांना देखील न्याय मागतायत, त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे. एक दोन शब्द वैभवी बोलेल तुम्हाला. तिथं सांभाळ करते दत्ता भाऊ आहे, ते एच I ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळते, विधवा महिला तिथं ज्या म्हणजे ज्यांना कुणी आसरा देत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळते. म्हणून या आडून जर कुणी करत असेल तर ते खरे जातीवादी, त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही. कारण का बऱ्याचशा गोष्टी हे सगळं पुढं पुढं जात असताना त्यासुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत, पण आम्ही शहानिशा केल्याशिवाय तुम्हाला बोलणं उचित नाही.
आम्ही अजून काही बोलायचं असलं तर अजून दोन शब्द ते बोलतील. भगवानगड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहे आणि सदैव राहील. त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मानणारे गडाचे शिष्य आहोत, अनेक वेळा गडावर येऊन गेलेलो आहोत. फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि संतोष अण्णांनी किती चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या ग्रामपंचायतीला किती पुरस्कार आहेत, त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे. भगवानगड हा त्यांच्या पाठीमागं आहे, ते मूळचे बाबाचेच आहेत हे मला आज कळालेलं आहे. बाबाला मानणारे आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करते. म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे. याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू, भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, मुलीला शांती मिळेल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी.